हाताने टाळी वाजवावी. हेची देही घडे देवाचे भजन आणि
आणि कहे ज्ञान नाही मोठे, आणि कहे ज्ञान नाही आयची देही घडे देवाचे भजन, हेची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही मोठे, आणि कहे ज्ञान नाही मोठे.
गोष्टीची प्राप्ती होते ती जीवन जगण्याची व्यवस्था आहे. पण त्याही पेक्षा आज समाजाला गरजेची जी गोष्ट आहे त्या परमार्थाच्या ज्ञानाची गरज आहे. पण ज्याची गरज आहे समाजाला त्याच्यासाठी समाजाचा प्रयत्न दिसत नाही, पण ज्या गरजेच्या वस्तू नसतात त्याच्यासाठी मात्र समाजाचा आकरासानं प्रयत्न दिसतो. सांगा, विडी ओढणे, मांसाहार करणे, विडी काडी, सिगरेट, मांसाहार, तंबाखू, सप्त व्यसन याची गरज समाजाला आहे का? याची गरज समाजाला नाही. पण समाज किती प्रयत्नशील आहे आणि ज्या परमार्थिक ज्ञानाची समाजाला गरज आहे त्याच्यासाठी समाजाचा काही एक प्रयत्न दिसत नाही. तुम्ही आम्ही व्यावहारिक जीवनामध्ये जगत असताना फक्त दोन गोष्टीसाठी जगतो, धनासाठी आणि मानासाठी. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही म्हणाल महाराज अहो धन जर नाही कमवलं तर आपल्याला व्यवहार कसा करता येणार आहे? बरोबर आहे, धन हे समाजाच्या जीवनाची अत्यंत गरजेची वस्तू आहे. धनाला जीवनामध्ये वगळून आपल्याला काहीच करता येत नाही. खिशामध्ये पैसे असल्यानंतरच घराच्या बाहेर पाऊल टाकता येतो. एवढे गरजेचे समाजाला गरज आहे त्या धनाची. अहो धन जर नसेल तर आपल्याला संसाराचे कार्यक्रम सोडा, पण परमार्थातले अखंड हरिनाम महोत्सव सुद्धा करता येणार नाही. म्हणून धन हे गरजेची गोष्ट आहे. म्हणून धन मिळवू नका असं संत शास्त्र कधीही म्हणत नाही.
जोडोनिया धन उत्तम देह रे पुनः वाटविले.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
तुम्हाला दुःख होतात. किती प्रकारचं जग आहे? दोन प्रकारचे जग सांगितले. जेवढं डोळ्यांनी दिसतं त्याला दृश्य ते जगत म्हणतात आणि अध्यात्म क्षेत्रातले सूर्य ते जगत सांगितलं. जसे सप्त पाताळ सांगितले, जनोरलोक, महरलोक, तपोरलोक, सूर्यलोक, सत्यलोक, हे ऊर्ध्वलोक सांगितले. जग कितीही प्रकारचं असो, जीवाला अनुभव विषमतेचा आणि विषमतेमुळे मानवी जीवाला दुःख भोगावं लागतं. आणि जगामध्ये विषमता का? कारण जगाची उत्पत्तीच तीन गुणामध्ये आहे. सत्व गुण, रजगुण, तमोगुण. या तीन गुणातून प्रत्येक मनुष्य कर्म करतो. कर्मातून पाप पुण्य, पाप पुण्यातून सुख दुःखाच्या प्रक्रिया जीवनामध्ये. विठ्ठला विठ्ठला. या तीन गुणाची एवढी शक्ती आहे. या तीन गुणामुळे जीवाचे वर्ग पडले, जीवामध्ये विषमता आलेली आहे. पामर लोकांचा एक वर्ग, विषय लोकांचा वर्ग, जिज्ञासू लोकांचा एक वर्ग, मुक्त लोकांचा एक वर्ग आहे. हे वर्ग कशामुळे? या तीन गुणामुळे पडले. म्हणून जीवाच्या ठिकाणीच या तीन गुणामुळे विषमता. आणि यात नवल काय? अहो, या तीन गुणामुळे जीवन जर बघायचं असेल तर समतेच्या पारमार्थिक अवस्थेला प्राप्त झालेले जगतामध्ये एक जीवन आहे आणि ते जीवन म्हणजे संत जीवन आहे. पण संताकडे कुठलीही विषमता असत नाही. संत आणि समता याचं समीकरण आहे. म्हणून संताकडे कोणती समानता आहे? कार्य सावली देणं. ज्यांनी वृक्ष लावला त्याला सावली देतो, ज्यांनी वृक्ष तोडला त्याला पण सावली देतो. असं भेदभाव विरहित झालेले जगतामध्ये जे जीवन आहे ते संत जीवन आहे. आणि अशा संतांच्या समानतेला संतांचा सत्संग घडावा हा महाराज अभंगाच्या प्रथम चरणातून अपेक्षा करतात.
समागम एखादी.
संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी, ओ संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी. होवे ज्याच्या घरी आनंदाची, होवे ज्याच्या
एवढं महत्व व्यवहारामध्ये संगतीला आहे आणि परमार्थ तर संगतीच आहे. म्हणून संत वाङ्मयामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं देता येतील संगतीचे. हिरा जो असतो, हिरा आयरनीवर ठेवला आणि त्या हिऱ्याला वर घनानं जर मारलं तर
हिरा ठेविता ऐराणी, हिरा ठेविता ऐराणी, हिरा ठेविता हिरा ठेविता हिरा ठेविता हिरा ठेविता आवाजे मारिता दोघनी, आवाजे मारिता दोघनी, आवाजे मारिता दोघनी, आवाजे मारिता दोघनी, तोची मोल पावे खरा, तोची मोल पावे खरा.
आणि हे संताशिवाय शक्य नाही. म्हणून प्रमाण आहे संत वीणा
प्राप्ती नाही, संत विना प्राप्ती नाही.
संत विना
ऐसे वेद देती बाई, ऐसे वेद देती बाई, ऐसे वेद देती बाई, तेने
संत समागम एखादे परी व्हावे त्याचे द्वारी स्वामी अति विठोबार. तेव्हा आपली वेळ.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.